म्हणजे ते.
अ, नमस्कार, मी काकासाहेब पाटील, गाव नागाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस एक्क्याण्णव सतरा सत्याहत्तर. पंच्याण्णव सत्तावीस एक्क्याण्णव सतरा सत्याहत्तर हा माझा मोबाईल नंबर आहे. मी दोन हजार सातपासून ऑर्गॅनिक फार्मिंग करतो आणि पहिल्याच वर्षी ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये मी शेतकरी सक्सेस आहे. आता त्यानंतर दोन हजार सातपासून आज अखेर मी ऑर्गॅनिक फार्मिंग करत असताना शंभर टक्के शेतकरी ऑर्गॅनिककडे कसे वळावेत यासाठी ऑर्गॅनिक फार्मिंग जितकं सोपं करता येईल तेवढं सोपं केलं. आणि सोपं करत असताना जास्तीत जास्त पर एकर उत्पन्न कसं घ्यायचे ह्याच्या नवीन नवीन पद्धती पण मी माझ्या स्वतःच्या शेतीमध्ये राबवलेल्या आहेत. आज माझ्याकडं रवी भाऊनी तयार केलेला नॅचरल झिरो बजेट नॅचरल फार्मिंगचा सगळा ग्रुप शिवार फेरीसाठी माझ्या शेतीवर आलेला आहे. यामध्ये प्रत्येक ठिकाणचे शेतकरी आहेत, वेगवेगळ्या ठिकाणचे शेतकरी आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे तीस चाळीस पन्नास किलोमीटर अंतरावरून शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. आत्ता शिवारफेरी चालू आहे. ह्या शिवारफेरीमध्ये माझ्या शेतात आत्ता सध्या असणारी तीन पिकं आहेत. म्हणजे त्यामध्ये एक कलिंगड्याचं पीक आहे, तिथं वेगळा आपण व्हिडिओ तयार करणार आहोत. आत्ता सध्या उभा राहिलोय इथं उभे असलेली दोन पिकं आहेत, पण हे पाच पिकाचं एकोणीस महिन्याचं क्रॉप कॅलेंडर आहे. पाच पिकाचं एकोणीस महिन्याचं क्रॉप कॅलेंडर आहे. हे क्रॉप कॅलेंडर माझं पंधरा मे पासून चालू होतं. पंधरा मेला मी साडेचार फुटानं सरी सोडतो आणि बेडवर पाटा मारून घेऊन बेड प्लेन करतो. खाली सरीमध्ये तीन सलग फणाचं बांडगं मारून सरी रुंद करून घेतो आणि सरीमध्ये कोथिंबीर पेरतो. सरीमध्ये कोथिंबीर पेरतो. त्यावेळेला मला आल्यावर कोथिंबीर निघा बेडवर कोथिंबीर निघाल्यानंतर आलं लावायचं असल्यामुळं बेड मी बाटवत नाही. लक्षात येते का बघा. तर सरीमध्ये कोथिंबीर केल्यानंतर ठिबक किंवा पाट पाण्यानं दोन्ही पद्धतीनं पाणी देता येतं. माझं ठिबकनं पाणी असतं. कोथिंबीर उन्हाळ्यामध्ये असल्यामुळं कोथिंबीर उगवणीचा प्रॉब्लेम येतो शेतकऱ्यांना. त्यासाठी मी कोथिंबीर उगवेपर्यंत रोज किंवा एक दिवसाआड पाणी देतो. दहा दिवसात कोथिंबीर उगवते आणि पंधरा जून ते वीस जूनपर्यंत काढणीला येते, साधारण सव्वा महिन्यामध्ये. सव्वा महिन्यामध्ये कोथिंबीर ज्यावेळा मी करत असतो, प्रचंड उन्हाळा असल्यामुळं टेम्परेचर जास्त असल्यामुळं कमीत कमी बारा ते पंधरा पन्नास किलोची पोती गांडूळ खताची सरीमध्ये विस्कटून घेतो, कारण गांडूळ खतामध्ये गारवा असतो प्रचंड मोठ्या प्रमाणात. आणि कोथिंबीर खाली पेरून घेतल्यानंतर खाली मी जीवामृत सोडतो. जीवामृत तयार करण्याची पद्धती माझी वेगळी आहे. सगळ्या सेंद्रिय तज्ज्ञांनी जैविक तज्ज्ञांनी ज्या पद्धती केल्यात त्याच्यापेक्षा वेगळे, कारण ठिबक सिंचन पाणी व्यवस्थापन शेतकऱ्यांच्यासाठी देशी गाईचं शेण किंवा गोमूत्र किंवा वेगवेगळ्या प्रकारची पिठं वापरून जे जीवामृत तयार केलं जातं ते ठिबक सिंचन पाणी व्यवस्थापन शेतकऱ्यांना वापरता येत नाही. का वापरता येत नाही? तर ते ठिबकमधनं जात नाही, घट होतं आणि फिल्ट्रेशन होऊ शकत नाही त्याचं. मग त्यासाठी आम्ही एक वेगळी पद्धत तयार केलेली आहे की त्या पद्धतीमध्ये आम्ही माझ्याकडे एक जगातली पहिली टेक्नॉलॉजी असणारं एक प्रॉडक्ट आहे, ते आम्ही विकत घेतो. एका आध्यात्मिक संस्थेनं तयार केलेलं आहे, कुठल्या कंपनीचं नाही, कुठल्या दुकानात मिळत नाही. ते आध्यात्मिक संस्था डायरेक्ट शेतकऱ्यांना देते. माझ्यासारख्या रसायनमुक्त शेतीवर काम करणाऱ्या शेतकऱ्यांचा जिथं ग्रुप असेल किंवा जे शेतकरी आहेत त्यांच्याकडे पण ते मिळतं. आता ते प्रॉडक्ट काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. ॲक्च्युली मला प्रॉडक्टचं सांगायचंच नव्हतं, पण तरी पण मी जे काय वापरतोय हा प्रश्न मला आला इथं सगळ्यांचा, म्हणून मला सांगणं भाग पडलं. कारण कदाचित तुमच्या मनात शेत एखादी शंका येईल की एखाद्या प्रॉडक्टचं तुम्ही प्रमोशन करताय, असा काही विषय नाही. तुम्हाला वापरा अगर वापरू नका. ज्याचा मला रिझल्ट आलाय, कारण शंभर टक्के सेंद्रिय आणि जैविक आणि जीवामृतवर शेती होत नाही ह्याच्या मुद्द्याशी मी ठाम आहे. कोण सेंद्रिय तज्ज्ञ ऑर्गॅ जैविक तज्ज्ञ म्हणत असेल की त्यांच्या त्यांना ते ती पद्धती ती वापरू देत, तर त्याबद्दल काय मला म्हणायचं नाही. तर तो विषय काय आहे, पहिली टेक्नॉलॉजी अशी आहे की जीवाणू आणि बुरशी एकत्र जगत नाही. जीवाणू बुरशी एकत्र जगत नाही आणि एकत्र मल्टिप्लाय होत नाही. पण ती पहिली टेक्नॉलॉजी आहे, जीवाणू आणि बुरशी एकत्र तिने मल्टी ह्याच्यामध्ये तयार केले, मातीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या. आणि अर्ध्या किलोचा डबा येतो, दोन डबे येतात. एका डब्यामध्ये एन्झाईम्स येतात सगळे, म्हणजे फ्रूट आणि व्हेजिटेबलपासून तयार केलेले एन्झाईम्स येतात, आणि एका डब्यामध्ये बुरशी आणि जीवाणू येतात. आणि एक बॉटल येते लिक्विड, त्याच्यामध्ये बी एन्झाईम्स येतात. ते तीन दोन डबे आणि एका बॉटलचं पॅकेज चार एकराला पुरतं. फक्त पाचशे रुपये ते साडेपाचशे रुपये एकरी खर्च आहे दर पंधरा दिवसाला. सेन्सिटिव्ह पिकं असतील तर आठ दिवसाला. सेन्सिटिव्ह म्हणजे काही कमी कालावधीमध्ये निघणार आहे. मग डबू मिरची असेल, कलिंगड असेल, खरबूज असेल, अशी जी सेन्सिटिव्ह पिकं आहेत त्याला आठ दिवसाला वापरणं गरजेचं आहे, कारण तीन महिन्यात ते आपण पीक काढून घेतो. आणि ऊसासारख्या, आल्यासारख्या, हळदीसारख्या किंवा जास्त दिवस कालावधीच्या राहणाऱ्या पिकाला पंधरा दिवसातनं किंवा महिन्यातनं एकदा तुम्ही वापर करू शकता. आता ते तयार करण्याची पद्धत कशी आहे, दोनशे लिटर प-, प्लास्टिकच्या बॅरलमध्ये पाणी भरा, त्याच्यामध्ये ते दोन्ही डबे आणि एक बॉटल होता, अर्धा किलो फक्त गुळ घाला आणि छत्तीस तास फक्त ठेवा. छत्तीस तासात एवढं प्रचंड मल्टिप्लाय होते की तुमचा त्याच्यावर विश्वासच बसणार नाही, असं मल्टिप्लाय होते. आणि ते मल्टिप्लाय झालं की ते घट होत नाही, पाण्यासारखं पातळ असतं. आणि ते तुम्ही ठिबकद्वारे फडक्यानं गाळून घेऊन बॅटरी पंपाद्वारे मेंबर सबमेनजवळ एक पाईपचा हे काढून त्या त्याच्यात रबर घालून तुम्ही त्या बॅटरी पंपातनं ते देऊ शकता. शंभर लिटर एका वेळेला प्रति एकर.
दुसरा प्रयोग त्याचा असा आहे की आम्ही खाली जे गांडूळ खत घालतो तो तशा प्रकारचा बॅरल तयार करून वीस एक पोत्याचा डेपो तयार करतो. म्हणजे सिमेंट वाळूचा जसा वाफा तयार करतो तसा वाफा तयार करायचा. त्या वाफ्यामध्ये ते दोनशे लिटरचा बॅरल ओतायचा. ते त्याच्यामध्ये सगळं मुरलं की त्याच्या साईडचं जे वाळलं राहिलेलं असते ती वर त्या वरचं आपण वतलेल्या ह्याच्यावर घालायचं आणि एक दोन.